नमस्कार, मी राजेंद्र पाटील, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरसाडे तांडा. या शाळेमध्ये या अगोदर 2 वर्षापासून, 4 वर्षापासून काम चालू आहे. परंतु या पटांगणामध्ये गारा व्हायचा, चिखल व्हायचा. परंतु विद्यमान सरपंच सौ सुरेखा पवन पवार आणि त्यांचे सदस्य बंटीभाऊ यांनी आमच्या शाळेसाठी हे गट्टू बसून दिलेत, फ्लेवर बाग बसून दिलेत आणि त्यामुळे काय विद्यार्थ्यांच्या या शैक्षणिक याच्यामध्ये वाढ झाली. त्यांचं आनंदानं मुलं या ठिकाणी खेळतात, बागडतात, परिपाठात व्यवस्थित होतो. सोबतच यांनी आता ग्रामपंचायतमार्फत भविष्यामध्ये नवीन शौचालय आणि मुतारी, नंतर जुन्या शौचालयाची दुरुस्ती करून देणार आहेत. वेळोवेळी या ग्रामपंचायतचं सहकार्य आमच्या या शाळेसाठी मिळतं. त्यांचं धन्यवाद.
मी बंटी राठोड, ग्रामपंचायत सदस्य, वरसाडे प्रपा. माझे मित्र सरपंचपती पवन पवार. आम्हाला सरपंच व्हायला चौथा महिना चालू आहे. आमचा कार्यकाळ आता 4 वर्ष, 4 वर्ष माजी सरपंच झालेले आहे. त्यांनी इथं आश्वासन देऊन ठेवलेलं होतं 4 वर्षापासून की शाळेत प्युअर बसवायचं, शाळेत शौचालय करायची. त्यांनी आतापर्यंत पूर्ण काम पेंडिंगला ठेवलेलं होतं. हे त्यांचं कमीत कमी 1.5 वर्षाचं त्यांचं कच इथं पडलेली आहे. तर आम्ही जेव्हा सुरेखा पवन पवार हे जेव्हा सरपंच झाले, मी त्यांना एकच मागणी केली की आपल्याला शाळेसाठी काहीतरी करायचे आहे, शाळा आपल्यासाठी आहे. तर सुरेखा पवन पवार यांचे पती तात्काळ याची दखल घेतली, शाळेचे मुख्याध्यापक यांच्याकडून माहिती घेतली आणि त्यांना लगेच प्युअर ब्लॉक त्यांना बसून दिला. प्युअर ब्लॉकचं एस्टिमेटप्रमाणे काम होतं 17.5 ब्रासचं, इथं पूर्ण 21 ब्रासचं काम झालेलं आहे. सरपंचांनी अजून लगेच पुढचं ठराव केलं. शाळेतल्या शिक्षकांना विचारलं की इथं तुम्हाला आवश्यकता काय आहे? त्यांनी शौचालयाचं सांगितलं, मागणी केली. 15 वित्ताच्या आयोगामधून शौचालयाचं सामान टाकून घेतलेलं आहे. माजी सरपंचांनी त्या शौचालयाच्या कामासाठी मिनिमम एक वर्षापासून त्यांचं कचखडी असंच पडलेली आहे. आत्ताच्या रनिंगमध्ये सरपंच सुरेखा पवन पवार यांनी तात्काळ ते दखल घेतली. शौचालयाचं काम उर्वरित 15 ते 20 दिवसात शौचालयाचं काम पूर्ण करण्यात येईल.
अजून काय काय सुविधा देऊ शकतो?
आता आमचं पुढचं ध्येय फक्त एकच ठेवलेलं आहे आम्ही की इथं मराठी शाळेला आरो पाणी कसं मिळेल याच्यासाठी पूर्ण आमचा प्रयत्न चालू आहे.
मी असं ऐकलं की मागे पाचवीचा वर्ग सुरू करायचा प्रयत्न.
पाचवीचा वर्ग चालू झाला होता इथं. तर गावात 3 नंबर त्यांना मोठी शाळा आहे. तर पालक लोक इथून काढून लगेच पुढच्या शाळेत, आश्रम शाळेमध्ये त्यांचं ॲडमिशन करून घेतात. तर इथं पटसंख्या पण थोडा कमी कमी राहते, त्यामुळं पाचवीचा वर्ग इथं एक वर्षातच बंद झालेला आहे.
शिक्षक किती कमी आहे?
शिक्षक कमीत कमी इथं ती आता बदली चालू आहे, तर इथं 2 ते 3 शिक्षकांची एकदम आवश्यकता आहे तिथं.
गुणवत्ता चांगली आहे.
हो, गुणवत्ता वगैरे, पटसंख्या पण चांगली आहे सगळं.